नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अकरा गुरुवारचे व्रत कशा प्रकारे धरले जातात व संकल्प कशा प्रकारे केला जातो, पूजाविधी, नैवेद्य काय दाखवायचा, हे संपूर्ण व्हिडिओ या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. मी केलेला स्वामींचा गुरुवार व्रत, श्री स्वामी समर्थ अकरा गुरुवार व्रत कशा प्रकारे करावे, नित्यसेवा, स्वामी सेवा. गुरुवारी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचे आहे आणि आपण ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार आहोत त्या ठिकाणची जागा ही स्वच्छ करायची आहे. ही अकरा गुरुवारची सेवा करत असताना आपले अकरा गुरुवार पूर्ण होईपर्यंत मांसाहार पूर्ण बंद करायचा आहे. पूजेसाठी जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती हळद कुंकू वापरून रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये स्वास्तिक काढायचे आहे. त्यावर चौरंग ठेवून लाल वस्त्र अंथरून त्यावर स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. आपल्या डाव्या हाताला घंटी आणि उजव्या हाताला स्वामींना पिण्यासाठी पाणी आणि दक्षिणावर्ती शंख असल्यास तोही ठेवावा. नैवेद्य म्हणून खडीसाखर आणि एखादे फळ ठेवावे. त्यानंतर स्वामींना स्वामींची आरती करावी आणि दुपारी जेवणाचा संपूर्ण नैवेद्य दाखवायचा आहे. अकरा गुरुवारचे व्रत कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरू करता येते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताला सुरुवात करावी. व्रत संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा असतो. हा संकल्प सोडत असताना तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे आणि एक फुलपात्रात पाणी घ्यायचे आहे. थोडेसे ते पाणी आपल्या ज उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये एक फूल तुम्ही टाकायचे आहे आणि जी तुमची कोणती इच्छा आहे म्हणजे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही अकरा गुरुवारचे व्रत करत आहात तर ती इच्छा बोलायची आहे आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणून ते पाणी त्या ताटामध्ये सोडायचे आहे. हा संकल्प केल्यानंतर तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन तुम्ही एक नारळ आणि खडी साखर स्वामींच्या चरणी अर्पण करायचे आहे. अकरा गुरुवार करत असताना उपवास जर करायला जमत असेल तरच करा. स्त्रियांना मासिक धर्मात तसेच सोयर सुतक असल्यास व्रत करू नये. जेवढ्या गुरुवारी अशा कारणामुळे व्रत करताना आल्यास तेवढ्या आधी गुरुवार करून अकरा गुरुवारची संख्या पूर्ण करावी. हे व्रत स्त्री पुरुष कोणी करू शकतात. सहपत्नी केल्यास अधिक उत्तम व फळ मिळते. अकरा गुरुवार अकरा गुरुवार करत असताना आपल्याला अकरा वेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप तसेच अकरा वेळा अकरा वेळा तारक मंत्रांचा जप करायचा आहे आणि नंतरच मग पोथी वाचण्यास म्हणजे सारामृत वाचण्यास सुरुवात करायची आहे. याप्रमाणे श्री स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही करू शकता. अकरा गुरुवारचे व्रत पूर्ण केल्याने आपल्या आपली जी इच्छा आहे, मनोकामना, ती पूर्ण होते. जे संकट असतात, दुःख असतात, समस्या असतात त्या दूर होतात. स्वामींची कृपा होते. या व्रताचा लाभ नक्की होईल. उद्यापन करताना म्हणजे शेवटच्या गुरुवारी लहान मुलांना किंवा मुलींना घरी जेवायला बोलवावे किंवा स्वामींच्या जवळील केंद्रात आपल्या परीने दक्षिणा दान करावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंटद्वारे कळवा. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.